विधानसभा अध्यक्षांनी काल दिलेल्या आमदार अपात्रतेच्या निकालाविरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक झालाय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. सभापती rahul narvekar यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन लोकशाहीची हत्या केली असा आरोप करत मुंडन आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी मुंडन करत सभापतींच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. Tejwarta news network, Beed.
अरे मिंद्याचं करायचं काय? उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आवाज एवढा द्या की सगळे बीड शहरात आवाज होत आणला पाहिजे. शिवसैनिकांना नम्र विनंती आहे. अरे rahul narvekarचं करायचं काय? अरे लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल भाजप सरकारचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या ह्या युती सरकारचा. जय भवानी, जय भवानी. आवाज कुणाचा? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. जय भवानी. अरे rahul narvekar या चोराचं करायचं काय? अरे हा राहुल
मोदी अमित शहाचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो. या eknath shindeचं करायचं काय? या रिक्षावाला eknath shindeचं करायचं काय? या रिक्षावाला eknath shindeचं करायचं काय? हे बाप चोरणाऱ्या भाजप सरकारचं करायचं काय? हे बाप चोरणाऱ्या भाजप सरकारचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. उद्धव बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या rahul narvekar.
आवाज कुणाचा? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. करायचं करायचं काय?
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या rahul narvekarांचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या rahul narvekarांचा.
काल जो निकाल दिलेला आहे तो देशाला काळीमा फास फासणारा निकाल दिलेला आहे. उद्धव साहेबाचे वडील चोरले, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, पण जनतेच्या मनामध्ये जे आहेत उद्धव साहेब ते कुणी भाजपवाले कधी अमित शहा, मोदी हे कधी चोरू शकत नाहीत. येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रातून त्यांना हद्दपार केल्याशिवाय जनता शांत आता बसणार नाही.
आज कशा स्वरूपाचं तुम्ही आंदोलन केलंय, कसा निषेध व्यक्त केला?
आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन ह्या भाजपच्या विरोधात आणि मिंदे गटाच्या विरोधात आम्ही आज स- सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलेले आहे आणि ह्याच्यानंतर सुद्धा आमचे तीव्र आंदोलन राहणार आहे ते भाजप आणि मिंदे गटाच्या विरोधात.
Okay, thank you.